लोकसभा निवडणुकांची घोषणा झाली आहे आणि महाराष्ट्रातील अठ्ठेचाळीस जागांसाठी भाजप आणि पर्यायी महाविकास आघाडी ही कंबर कसून पूर्ण ताकदीने मैदानात उतरली आहे. आणि यामध्ये पक्षाचे दोन तुकडे झालेल्या राष्ट्रवादी काँग्रेस अजित पवार गट आणि sharad pawar गट हे दोघेही आता पूर्ण ताकदीने लोकसभा निवडणुका लढवण्याच्या इराद्याने मैदानात उतरत आहेत. आणि आज शरद पवारांनी आपल्या पक्षाची दुसरी उमेदवारांची यादी जाहीर केली आहे. खरं तर याआधीच्या यादीमध्ये पाच लोकांना त्यांनी उमेदवारी दिली होती. त्यामध्ये वर्धा येथून अमर काळे, दिंडोरी येथून भास्कर भगरे, बारामती येथून खुद्द सुप्रिया सुळे, शिरूरमधून अमोल कोल्हे आणि अहमदनगरमधून निलेश लंके या नावांचा समावेश होता. त्यामुळे खरं तर आत्ता प्रश्नचिन्ह होतं ते म्हणजे महाविकास आघाडीमध्ये शरद पवारांना किती जागा मिळतील, कारण का पक्षात फूट पडल्यामुळे त्यांची कुठेतरी महाराष्ट्रात ताकद कमी झाल्याचं बोललं जात होतं आणि यामुळेच कुठेतरी शरद पवारांच्या पक्षाला कमी जागा मिळतात की काय अशी साशंकता राजकीय वर्तुळातून व्यक्त करण्यात होती. तर दुसऱ्या बाजूला महायुतीमध्ये अजित पवारांना कमी जागा मिळणार आहेत यावरती कुठेतरी शिक्कामोर्तबच झालेला आहे. पण या सगळ्यांमध्ये कुठेतरी महाविकास आघाडीमधून जास्तीच्या जागा घेणं हे शरद पवारांसाठी महत्त्वाचं होतं आणि त्याच दृष्टिकोनातून आता शरद पवारांनी आपल्या उमेदवारांची दुसरी यादीही प्रसिद्ध केली आहे. यामधून बीड आणि bhiwandi या दोन जागांसाठी उमेदवार देण्यात आले आहेत. तर बीडमधून pankaja munde यांच्या विरोधात बजरंग सोनवणे यांना उमेदवारी देण्यात आली आहे. खरं तर बजरंग सोनवणे हे dhananjay मुंडेंचे जवळचे मानले जायचे, त्यामुळेच त्यांचा नुकताच शरद पवारांच्या राष्ट्रवादीमध्ये प्रवेश झाला होता. त्यामुळे अशी कुठेतरी अंदाज बांधण्यात येत होता की बीड लोकसभेची जागा ही बजरंग सोनवणे यांनाच मिळणार आहे. पण खरं तर तिथून मेटेंनाही उमेदवारी देण्याबाबत चर्चा होती. तशी ज्योती मेटेंनी शरद पवारांची दोन वेळा भेटही घेतली होती. त्यामुळे मुंडे विरुद्ध मेटे असा संघर्ष बीडमध्ये होतो की काय असं चित्र असताना शरद पवारांनी पुन्हा एकदा बजरंग सोनवणे यांना उमेदवारी दिली आहे. तर दुसरी गोष्ट, भिवंडीमधून सुरेश उर्फ बाळ्यामामा म्हात्रे यांना शरद पवारांनी उमेदवारी दिली आहे. त्यामुळे आता मुंबई आणि मराठवाड्यातील एक जागा शरद पवारांनी घोषित केली आहे. आता येणाऱ्या काळामध्ये इथे कशा प्रकारे प्रचार होतो, कोणाचे उमेदवार निवडून येतात आणि sharad pawar किती ताकदीने आपल्या उमेदवाराच्या पाठीशी उभे राहतात हे पाहण्यासाठी खरं तर संपूर्ण महाराष्ट्रातील जनताच उत्सुक आहे. याबाबत तुम्हाला अधिकच्या अपडेट्स हवा असतील तर सकाळचं यूट्यूब चॅनल जरूर सबस्क्राईब करा.
महाराष्ट्रातील सर्व बातम्यांचे विश्वासार्ह व्यासपीठ. सकाळच्या सर्व सोशल मीडिया प्लॅटफॉर्मला लाईक, फॉलो आणि सबस्क्राईब करा. तसंच सर्व नोटिफिकेशनसाठी बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.